तुमच्याकडे देणार
तेवढं आहे. तर फायनली मित्रांनो, ताईकडे चाललोय आम्ही, पूर्ण तयारी भराभरी चालू या. तर इकडं दुर्ग्या माऊ पण बघा उरकलं हिचं. प्रियंका पण, प्रियंका काय करती? ड्रेस घालती. इकडं आमचे सासरे पण आहेत बघा. तुम्हाला सांगितलं होतं मी ब्लॉगमध्ये की सासरे आमचे माझ्याकडे जशी राधू हॉस्पिटलच्या म्हणजे ॲडमिट करायच्या अगोदरपासून माझ्याकडे आहेत. तर आता तुम्हाला सांगतो, सासऱ्यांना तुम्हाला सांगतो, मी सांगितलं की बाबा मी चाललो आहे आता ऑल फॅमिली माझी घेऊन माझ्या बहिणीकडे, तर तुम्ही आता कुठं थांबचा? जर इथं थांबलं तर तुम्हाला सांगतो इथं जेवण नाही, काय नाही, इथं कोणच नाही. म्हणून इथं तुम्हाला सांगतो कुलूप लावून जायचं आहे आणि परत त्याला आम्ही डायरेक्ट 10-15 दिवसांनी वापस येणार आहे. आणि मग तोपर्यंत तुम्हाला सांगतो काय करावं, म्हणजे माझं डोकं चाला नाही. मग त्यांना म्हणलं पूजाकडे जावा. तर ॲक्च्युली पूजाचा प्रॉब्लेम असा आहे मित्रांनो, म्हणजे त्यांची दुसरी मुलगी प्रियंकाची सख्खी बहीण माझी मेहुणे खेडची पूजा, तर तीच आजार आहे एक 2-4 दिवस झालं आणि तिलाच डब्बा हा सासू करून देते, या सासू करून देते.
गप केला का?
रानातून डबा येतो, तिचा नवरा पण तुम्हाला सांगतो साडू माझा रानातून जेवण करून येतो.
गप ना.
खटलं एकत्र आहे कुटुंब त्यांचं, काय वाहिलं नाही. त्यामुळं तिथं कसं आहे, पाहुणा माणूस एक 2 दिवस 3 दिवस ठीक आहे, पण जास्त कोण काय कळ काढू शकत नाही. म्हणून तिला कॉल केलता. तिचं काय अडचण आहे आपा?
तुम्हाला फोनवर बोलले नाही, मला काय माहिती.
हां, तर तीच म्हणते माझं दुखतंय, परत त्याला वडिलांची एखादी सेवा माझ्याकडनं कमी झाली तर उगीच वडील नाराज नको किंवा टिपूर नको, मलाच वाईट वाटेल म्हणले ती. त्यापेक्षा त्यांना म्हणावं की सावडीला जावं, म्हणजे तिकडं माहेर आहे, पूजेचे माहेर आहे आप्पाच्या गावी. तर मी पण म्हणलं तर तुम्ही तात्पुरतं म्हणलं जावं म्हणलं सावडीला, तर तिथं घर आहे, दार आहे, जमीन जमला आहे. तर मला म्हणतात तिथं जाऊन मी काय करू, मेव्हणा माझा तिकडं साताऱ्याला शाळेला आहे, बाकीचं तुम्हाला माहीत आहे. सासूबाई पण नाही ते इथं, तिकडे गेले. आम्ही त्यांचा विषय सोडून दिलेला आहे, समध्यांनी दिलेला विषय सोडून. तर काय माझं डोकं चाला नाही बा, काय करावं काय नाही. आता सासऱ्यांना तुम्हाला सांगतो मी घेऊन गेलो असतो आपल्या बहिणीच्या तिकडं, कारण की ती मला बरोबर वाटा नाही की बाबा आपणच आपली फॅमिली, 3 लेकरं, मी, प्रियंका आपल्या बहिणीच्या दारात 10 दिवसासाठी चाललोय आणि आपला त्रास त्यांना कधीच जड झालो नाही, आम्ही कधी कधी वाटले नाही किंवा कधी जाणे कोण दिलं नाही दाजींनी. पण आपण पण फायदा किती घ्यायचा, परत त्याला असं म्हणाय नको की बाबा किंवा मनात शंका नको. ह्यांचं दवाखाना बघून ह्यांना सांभाळून सुद्धा वरून हे सासऱ्यांना पण इथं घेऊन आले. मस्त काय नाही म्हणणार, पण विषय कसा आहे, आपण जीवाला लाजलं पाहिजे. म्हणतात की जणायचं नाही म्हणायची मग सुरली काय जावं पण अशा गोष्टी नको आहेत. म्हणून मित्रांनो माझं डोकं चला नाही, सासऱ्यांना कुठं ठेवावं कुठं न्यावं. मग तिकडं तुम्हाला सांगतो होते कामाला, तिथलं पण काम सोडून दिलं. म्हणजे त्यांना म्हणजे जसं पाहिजे तसं तुम्हाला सांगतो हेल्पर ते भेटले म्हणून तुम्हाला सांगतो सासरे इकडं आलते माझ्याकडं. आज 10-12 दिवस झाले. दाजी म्हणले होते बरं का, इकडं सासरे आले तर येऊ दे, काय राहते आणि हे परत जाते, पण ते मलाच कसं तरी वाटतंय माहिती आहे का. मग दाजी म्हणले पण तायचं हे वेगळं असतं हो, पोर तोंडावर काय असेल ते स्पष्ट बोलावं. मग मी सासऱ्यांना म्हणलं की बाबा तुम्ही सावलीला जावा. मग इकडं बॅगी भरले त्या, दुर्गा मावने पण बूट घातलाय, ओम पण इकडं तयार झाला, बघितलं का?
पप्पा, मी त्यांना बूट घातलाय.
हा. आणि आता वापस येईन तर नवीन रूम मध्ये आम्ही येईन. बाबा इकडे ही कपडे भरले, तिकडे एक पिशवी भरली, मामांचे कपडे भरलेत ना तुमचे, तर मामांचे पण कपडे भरल्यात. तर
माझा आज पान पान पैसे राहतो देतो दिंडीला.
काय करता?
राहतो ते 4-8 दिवस बघ नंतर काय होते. हा ते पान पैसे राहतो.
हा, पांडू पैसे राहता का?
आणि तुम्ही आला ना परत बारामतीला, मग मला गाडी मग चला दिंडीला. मग काय करायचं असतं, तर दिवस काढतात मला. बघ पाहतो काय म्हणतो.
पण ठीक आहे, काय असेल ती मी अपडेट माझी घरातली समधी मी तुम्हाला यूट्यूब फॅमिलीला दाखवत असतो. भले माझी बायकोची असो, मेवण्याची असो, नाही तर सासऱ्याची असो, नाही तर माझ्या भावाची असो, नाही तर बहिणीची, मी पूर्ण सांगत असतो. जे रिअल आता आमच्या जीवनात चालू आहे हे तुमच्यापर्यंत मी पोचवतोय आणि तुम्हाला छान वाटतं बघायला, मला पण छान वाटतं तुमच्यापर्यंत पोचवाय. जे आहे ते डिटेल दिली पाहिजे. सध्या तर अशी परिस्थिती.
अरे काय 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 गप्प धर, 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 रडायचं नाही हा.
तर आम्ही बॅगी वगैरे भरल्या आणि आता आम्ही निघालो. सासऱ्यांना कळलं नाही की कुणीकडे जावं. घरी म्हणतात माझं काहीच नाही सावडं, काय करू तिथं जाऊन, मग गॅस ही ती समजा आहे, मला करून खाता येत नाही, मला जमत नाही. जिथं कामाला होतं तिथलं पण आल्यात, ते पण काम सोडून दिलंय.
अरे काय गप्प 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 गप्प.
मग आता माझ्यापाशी राहत होते.
चल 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 चल.
चला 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 चला.
वा वा वा. तिकडं पण बघा माझे कपडे घेतल्या तिकडं समजे ठेवल्या तिथं. आणि भाजीपाला पण काय होतं ती फ्रीजमधलं घेतलं की खराब होऊ नये जेणेकरून आम्ही माघारी येऊस तर किंवा ते सामान येऊस तर काय तर असं.
बरं.
काय काय बाबू काय झालं?
बरं नाही हे गप बस की.
बरं आपण तुमचं तुमचं म्हणणं काय मला सांगा थोडक्यात. हा.
पांढरपूर जातो म्हणलं, या तुम्ही थोडं. मग गाडीवर आल्यावर मग जाऊ मग तिथं.
कुठं?
जिंतीला तिथे थोडा दिवस राहतो मग.
सावडीला जाऊन या की तुम्ही इथं वर.
काय?
हा.
मजा आला.
पण पूजाकडे जावा मग एखादा दिवस तिथं.
नाही, तसं जाईन की मग तसं मला काय टाकून द्यायचं.
नाही पण जावा काय तवा तुम्हाला सांग थोडं तुम्हाला पण कर मग थोडं इथं थोडं तिथं हे ते.
चालतं
हा.
चालतं.
काय बघा जसं आपल्या नशिबात आलं लिहून ठेवलेलं आहे देवाने म्हणायचं त्यातनं निघायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही बघा, जसं होईन तसं.
बस खाली.
प्रियंका उरकलं का तुझं?
या खातो.
हा. राधू पण वाट बघती कालच्या धरणं मम्मी पप्पा कधी कधी यायच्यात.
हे पण
तिकडं पण तुम्हाला सांगतो समजे भांडे पेंडे समजा गॅस वगैरे ही केळ ही घे, ही केळ घे खराब होतात.
आम्ही घेत आहे.
तो का त्याला फ्रीज कमी करा थोडा, भरपूर होतोय तो.
ह्यातलं ह्यातलं सामान काढ की ग.
काढलाय.
ही पेरू आहे ओम धरी पेरू खाऊन टाक.
नका नका, फेकून द्या.
फेकून दे नाही तर धर तिकडं.
ओ नका देऊ त्यात, हे खराब झालाय बुरका पण झालाय.
ही मुळा ही ती काढ सफरचंद इथं हे समजा काढ. हे काय ह्यात काय डालडा आहे का ग? डालडा हे टाकून दे.
ते नका घेऊ. दिवाळीतलंय.
हे बाकी गोष्टी ही ती ही कर. हो केळ ही गोष्टी घे दोन समद भांडे वगैरे हो दोन ठेवले ते हे डायरेक्ट उचलायचे डायरेक्ट नवीन रूम मध्ये सामान वगैरे.
आम्हाला सोडून तुम्ही इथं एकटं काय करणार हो?
अगं मी फक्त रूम बघाय नको मला यायला इकडं रूम बघाय आल्यावर घरी येऊ का नको? ए बाबिया हो का सफरचंद टाकून देते बघितलं बाट्या. आता दीदीकडे जायचं आपल्या दीदी वाट बघती बस इथं खाली.
या पण.
लय एखाद्या नशिबाला तर लय आलं ना मित्रांनो दुःख एवढं येतं आरोड आवरत नाही एवढ्या गोष्टी त्या. मग इकडं तुम्हाला दाखवतोय हे आमच्या सासऱ्यांनी सुद्धा ह्यांची पिशवी इकडं भरलेली हो का ह्यांचे कपडे हे ते समजा घेतलंय बॅग हे ते.
राहू दे.
प्रियंका स्वेटर घे.
दुग्या मावचा स्वेटर. तर चला, कसं आहे, आमच्या सासूबाईने तुम्हाला सांगतो, जनाय नाही मनाची तर नाही, पण लाज सोडून दिलेली, त्यामुळं असं दिवस भोगायचं आले सगळ्यांनाच. कालच सासूबाईने तिकडं कॉल केलता साडूभाऊला, त्याने अशीच झापली, लय काय काय बोललाय. मला बोलणार आहेत पेशंट निवांत. मला बाहेर न कळलं, ताईने आणि प्रियंकाने सांगितलं की आईचा कॉल आलता, साडूभाऊने लय म्हणे आई बहीण काढली म्हणे, कारण त्याच लायकीच आहे. कारण आम्हाला मला तर शब्दाला बांधून घेतलं होतं, मला पण कोललं, माझ्या शब्दाला किंमत दिली नाही, म्हणून आपल्या पण डोक्यातनं उतरल्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढी माझी पोरगी आजारी, एवढ्या ह्याच्या दारातनं माघारी आली, पण कोण दजवलं सुद्धा नाही इथवर यायला तिकडनं, किंवा वाटलं नाही माझी पोरीची पोरगी माझी नात आहे. काय करतो? हां खा, ओके ताई घे खा. मग अशा गोष्टी तुम्हाला सांगतो, हे कधी न विसरणाऱ्या गोष्टी त्या नशिबाचं भोगत. चला जास्त उशीर न लावता का, वाजलेत आता 4 वाजून 21 मिनटं, 4:30, 6 वाजता जाईन. आणि तिथले व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो. तिथं गेल्यानंतर ताई काय म्हणते, आई काय म्हणते, वडील काय म्हणतात, दाजी वगैरे समजायचा निर्णय काय होतात, मी कुठं राहतोय, काय होतंय बघूया. आणि तुमचं पण माझं मला म्हणणं मांडा की काय समज केलं का, कवळ बांधलंय, ओम फिम काढल्यात, पण काय एखादं लेकरू जर माझं कमी जास्त जीवाचं झालं तर काय करता रूमला तरी आणि ह्या पैशाला नात्याला तरी. म्हणून सकाळीच मॅडमचा कॉल आलता राधूच्या मॅडमला. मॅडम म्हणल्या कधी राधूला शाळेत पाठवणार, 2 आठवडे होत आलं. मॅडम म्हणलं माझी पोरगी वर्षभर नाही आली तर जमन, मला शिक्षण लय महत्त्वाचं नाही पोरीच्या जीवापेक्षा.
बाबा इकडे.
माझ्या पोरीच्या जीवाला काय झालं तर जेव्हा नीट होईन मला वाटन तेव्हा पाठवीन बघा म्हणलं.
पप्पा बघ.
शिक्षण एवढं काय नाही, वर्ष वाया तर वाया जमतंय म्हणल्या, व्यवस्थित वाटायला लागलं पाठवा म्हणलं, काय नाही तसं ठीक आहे म्हणलं. भोसले मॅडम पण चांगल्यात. राधूला जर म्हणलं ना दुसऱ्या शाळेत तुला टाकतो, नाही म्हणते, मला त्याच मिस पाहिजे त्या, मला दुसऱ्याकडे नको म्हणतात, कारण ते मिस लय लाड करतात, जीव लावतात, म्हणून तिथंच म्हणतात. म्हणून मी राधूला तिथनं पण काढू शकत नाही. कसं एक नातं निर्माण झालेलं असतं, शिक्षक हेच आई वडील असतात दुसऱ्या रूपात, म्हणून कसं एक लळा लागलेला असतो, लोभ लागलेला असतो, म्हणून ती मॅडम चांगल्या त्या नेहमी. आणि राधू लय उशीर झाली तिथं, तिथनं काढू शकत नाही मी. तर बघू आता, जरी तिला पाठवायचं असलं इकडं शाळेत लवकर नीट झाल्यावर, देवदेव झाल्यावर, तर मी खाली पाठवतो पूजापाशी आणि तिथनं बस येऊन नेत जाईन तिला. बाकी आम्ही इकडंच आहेत. ए, चल उरक प्रियंका, घे बॅग घे ते. चला चला, बराच टाईम झाला, खिडक्या फिडक्या लावा. मामा, तुम्ही मग ही कपडे घेऊन डायरेक्ट खाली घरी जावा.
पांडू.
हा, पांडुपाशी जावा. हा.
पांडू पांडू राहतो.
हा, पांडुपाशी जावा.
मग तुम्ही उद्या परवा आला ना बारामतीला, मग येतो जिंतीला मग.
जमतं, मी कॉल करतो तुम्हाला.
नाही, तुम्ही आल्यावर तुम्ही जाऊ ना.
जमतंय. तर अशी मी व्यवस्थित घराची सोय लावली, तर कशी वाटली मला नक्की सांगा. चला मित्रांनो, बाकी तुमचा आशीर्वाद.